धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 11 मध्ये वाखारकर नगर पेट्रोल पंप ते मार्केट यार्ड पर्यंत जाणाऱ्या रस्त्याची अतिशय खराब आणि दयनीय अवस्था झाली आहे. मोठमोठाले खड्डे असल्यामुळे येथील जनतेला प्रचंड खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागतोय. वाखारकर नगर अभय कॉलेज परिसरात सर्व श्रमिक वर्ग राहतो. या श्रमिक वर्गाचं उदरनिर्वाहाचं साधन परिसर आहे. या परिसरातील श्रीमंत असो किंवा गरीब, हमाल, भाजीपाला, रिक्षावाले, लोटगाडीवाले, जवळपास येथील 80% जनतेचा उदरनिर्वाह हा मार्केट यार्ड मध्ये होतो. मात्र रस्त्यांमुळे त्यांना रोज त्रास सहन करावा लागतोय. या परिसरातून आतापर्यंत 2 महापौर झाले आहेत. हे विशेष असले तरी त्यांच्या कालावधीत या रस्त्यांच्या दुरुस्तीकडे कानाडोळा करण्यात आला. आज वाहनधारकांना या रस्त्यांमुळे वाहन चालवत असताना तारेवरची कसरत करावी लागतीये. या रस्त्यांची लवकरात लवकर डागडुजी करून किंवा नव्यानं रस्ता दुरुस्ती करण्यात यावा यासाठी शिवसेना आझाद नगर विभागाच्या वतीनं रस्त्यावर बसून आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनकर्त्यांनी महापालिकेच्या आयुक्तांना आंदोलनाच्या माध्यमातून विनंती केली आहे. हा रस्ता लवकरात लवकर नवीन चांगला दर्जेदार बनवावा, अन्यथा शिवसेनेतर्फे आयुक्तांच्या दालनाबाहेर उपोषण करण्यात येईल आणि खड्ड्यांमुळे कुणाचा अपघात झाल्यास महापालिकेवरती संबंधित अधिकाऱ्यांविरोधात न्यायालयात गुन्हा दाखल करण्यात येईल, असा सूचना वजा इशारा चंद्रशेखर आझाद नगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे ज्येष्ठ शिवसैनिक बाबूभाई पटेल, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी, आबा भडांगे, मनोज शिंदे, सागर निकम, बाळू शेंडगे, पंकज भारसकर, सागर साळवे, गौरव पाटील, भरत चौधरी, विलास खेमनार, मनोज बंब व परिसरातील नागरिकांनी दिला.
मित्रांनो, संदीप चौधरी, शिवसेना उपमहानगर प्रमुख, हा आहे प्रभाग क्रमांक 11 आणि प्रभाग क्रमांक 11 मधील वाखारकर नगर पेट्रोल पंपापासून मार्केट यार्ड पर्यंत या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. हा जो रस्ता जातो मार्केटकडं, जवळपास या परिसरात 30 ते 40 हजार वस्ती आहे आणि 50 कॉलनी या रस्त्याला जॉईन आहेत. पण गेल्या 5 ते 10 वर्षापासून या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. या रस्त्यातून या परिसरात अनेक लोक व्यवसाय करतात. श्रीमंत असो, गरीब असो, हमाल मापाडी कामगार असो, भाजीपाला असो, फळ फ्रूटवाले असो, सर्व या परिसरातून लोक व्यवसायासाठी मार्केट परिसरात जातात. परंतु या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडल्यामुळं अनेक लोकांना, एक मुलगा आणि त्याचे वडील जात होते आणि ते या खड्ड्यामध्येच पडले. असे रोजचे छोटे मोठे अपघात पडत असतात. माझी महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती आहे, तसेच या परिसरात दोन दोन महापौर झालेले आहेत, तरी या रस्त्याची अवस्था दुर्दैवी आहे. अनेक लोकांना त्रास, त्रास आणि फक्त त्रास होतो आणि घरामध्ये धुळी जातात. माझी त्या सत्ताधाऱ्यांना विनंती आहे, अरे गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमची सत्ता आहे. 52 नगरसेवक तुमचे, महापौर तुमचा, आमदार तुमचा, खासदार तुमचा, मंत्री तुमचा, मुख्यमंत्री तुमचा, राष्ट्रपती तुमचा, पंतप्रधान तुमचा, एवढा काय की बांगलादेशची शेख हसीना पण तुमची आणि 20 तारखेला तो डोनाल्ड ट्रम्प पण तुमचा होऊन जाणार आहे, तरी इथं खड्डे पडलेले तरी तुम्हाला लाज वाटत नाही. विकासाच्या बाता करतात, 1000 कोटी आणले, 2000 कोटी आणले, 10,000 कोटी आणले, आता पैसे कुठे गेले? या खड्ड्यांमध्ये गेले का? अरे धुळेकर नागरिकांची अंत पाहू नका. महापालिकेचे आयुक्त साहेब, तुम्ही एवढे एवढे मोठे मोठे निधी येतात, ते जाता कुठं? हा रस्ता 8 दिवसात तयार करा. चांगल्या ठेकेदाराला काम द्या, छपरी टपरी ठेकेदाराला काम देऊ नका. 15 ते 20 वर्ष टिकेल असा रस्ता बनवा. लवकरात लवकर काम द्या, लवकरात लवकर रस्ता करा. जर रस्ता केला नाही तर तुमच्या दालना बाहेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे उपोषण करण्यात येईल आणि यापुढे इथं कोणाचा अपघात झाला तर तुमच्या विरोधात न्यायालयात दाद मागण्यात येईल, संबंधित अधिकाऱ्यांविरोधात. म्हणून महापालिकेच्या आयुक्तांना तुम्हाला विनंती करतो, हात जोडून, हा रस्ता आहे गोरगरिबांचा, हे करू नका. सर्व गरीब श्रीमंत लोक जातात, लवकरात लवकर रस्ता करा, अन्यथा उपोषण करू आणि तुमच्या विरोधात न्यायालयात जाऊ. ही आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चंद्रशेखर आझाद नगर शिवसेनेतर्फे मागणी करत आहोत.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.